ओम नम शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, सुखदुःख हे आपल्या आयुष्याचा एक हिस्सा आहे. सुख वाटल्याने वाढत असते आणि दुःख वाटल्याने कमी होत असते. मित्रांनो, आपल्याला आचार्य चाणक्य यांनी सुखी समाधानी आयुष्य जगण्यासाठी अनेक नीती सांगितल्या आहेत. प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःला सावरून कसे पुढे जायचे या बाबतीत आचार्य चाणक्य यांनी खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगितले आहे. चाणक्य म्हणतात की आपल्या जीवनात तीन असे लोक आहेत, असे व्यक्ती सोबत असल्यामुळे माणसाला कठीण प्रसंगी हिंमत मिळत असते. मित्रांनो, चला जाणून घेऊया ते कोणते तीन लोक आहेत. त्याचबरोबर आपण जाणून घेणार आहोत की असे कोणते तीन लोक आहेत ज्यांना आपल्या घरी कधीही बोलावू नये. मित्रांनो, संस्कारी आणि समजूतदार पत्नी मिळणे ही सौभाग्याची गोष्ट आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये अशा बायका सावलीप्रमाणे नवऱ्यासोबत उभ्या राहत असतात. इतकंच नाही.